आज मुख्यमंत्री लाडकी बहीण ह्या स्कीमचं तिची आज मिटिंग झाली मिटिंगमध्ये जिल्ह्याचे आमचे कलेक्टर उपस्थित होते आयुक्त उपस्थित होते स्थळ पदाधिकारी सर्व सगळे वरिष्ठ अधिकारी सगळे बाकी सगळे इथे उपस्थित होते ह्या कमिटीच्या एक अध्यक्षा नात्यानं सगळा आढावा आम्ही घेतला प्रोसिजर चालू आहे पण काय त्यामध्ये अडथळे येतात ते अडथळे दूर करण्याचा आम्ही कमिटीच्या माध्यमातून आम्ही तो प्रयत्न केला आणि ही स्कीम एकतीस ऑगस्टपर्यंत ही आपली चालू राहणार आहे पण ह्याचा अर्थ असा नाही की एकतीस ऑगस्ट नंतर ही स्कीम बंद होणार असा अर्थ नाही आहे कारण एकतीस आघाडीपर्यंत ज्यांच्या नोंद होतील त्यांचे पहिले पैसे वर्ग होतील आणि त्यानंतर जे नोंद होईल त्यानंतर हे रेग्युलर चालू राहील त्यामुळे कुणीही नागरिकांनी गैरसमज करून घेऊ नये की एकतीस तारखेपर्यंतच ही स्कीम चालणार आहे आणि परत ती बंद होणार आहे असं नाही आहे ते पण जे जे नियमाली दिलेले आपणाला त्या नियमालीवरून आपण अर्ज करावेत ग्रामीण भागात असेल तर ग्रामसेवक असेल तलाटे असेल आशा वर्कर्स असतील बचतगटची टीम असेल हे सगळे मिळून गावातलं सगळी नोंद करतायत प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये शेतू कार्यालय उभा करण्यासाठी आम्ही आदेश दिलेले आहेत आता त्यामुळं तिथलं करून ते सगळं डेटा सगळा तयार करून सगळ्यांचे अर्ज घेऊन ते स्कुटणीसाठी तिथल्या ग्रामसेवकांनी आणि तलाट्यांनी ताबडतोब तहसील कार्यालयामध्ये पाठवणंही काढायची गरज आहे तहसील कार्यालयामध्ये एक कमिटी आपण तालुका कमिटी आपण स्थापन केली आहे ती तिची स्कूटणी करेल आणि सुटणी करून सगळं व्हेरिफिकेशन करून ते ते सगळं बंच असेल किंवा ते सगळे लाभार्थ्यांचे अर्ज असतील ते कलेक्टर ऑफिसला पाठवतील कलेक्टर त्यामध्ये सगळं बघून सगळं चेक करून ते शासनाला पाठवतील म्हणजे हे अर्ज अप्रूव्ह झाले मला सांगायला हे वाटेल की जे अर्ज अप्रूव्ह होते तर ज्यांनी केलेलं आहे त्यांना प्रत्येक अर्जाच्या मागे पन्नास रुपये हे मानधन मिळणार आहे त्यामुळे प्रत्येकाने हे अर्ज करताना काटेकोरपणे आणि जो पूर्ण केला जाईल ह्या पद्धतीने तो अर्ज आपण करावा त्यामध्ये बरेच नियमावली दिलेली आपण जे लोक पिवळं रेशन कार्ड असेल किंवा ऑरेंज रेशन कार्ड असेल त्यांना उत्पन्नाची अट नाही जे सफेद कार्ड आहे त्यांना उत्पन्नाची अडीच लाखाची अट आहे हे आपण पहिलं लक्षात ठेवायला पाहिजे दुसरी गोष्ट आपल्याला सांगायला की एका कुटुंबातून एक दोन महिलांसाठी आपण हे देतो एक कुमारी असेल आणि एक आ, आ, माता असेल किंवा कोणा असेल त्यासाठी किंवा विधवा असेल त्या पद्धतीने त्यांना देतो आपण तर ह्या दृष्टिकोनातून अर्ज तातडीनं आपण सगळ्यांनी भरावेत आधार कार्ड हे बँकेला लिंक असणं ही काळाची गरज आहे त्याशिवाय तुमचा अर्ज अप्रूव्ह होणार नाही आहे कारण बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक झालं तरच तुमच्या अकाउंटात पैसे येणार आहेत ते त्यामुळे पैसे येण्यासाठी आपलं आधार कार्ड हे बँक लिंकिंग लिंक करून घ्यावं एवढीच माझी विनंती आहे आणि ह्या स्कीमला सगळ्या जिल्ह्यातल्या नागरिकांनी आपण सगळ्यांनी सहकार्य करूया